बघू शकता. बिग साईज, बिग साईज आता येणार आहे. हो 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 हो. असे आता भरपूर पकडायचे आहेत आपल्याला अजून. भारी भारी भारी. चला तर आता आपण हे पाणी पूर्ण खाली करून ह्याच्यामधून मच्छी पकडणार आहोत. तर भाई आज आपण या पूर्ण तलावाला खाली करून मच्छी पकडणार आहोत. तर आज फिशिंगचा व्लॉग काही वेगळा होणार आहे, फक्त तुम्ही या आमच्या व्लॉग बरोबर कनेक्ट राहा. तर चला आता आपण इथे पूर्ण साफ करून ह्या ठिकाणी आपण हे जाळी बांधणार आहोत आणि ते सर्व पाणी ह्याच्यातून आपण पूर्ण काढणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आपण. खूप जबरदस्त प्रेशर ह्या ठिकाणी, पहा पहा. आणि एवढा मोठा आपण आता तलाव खाली करणार आहोत. आता बघूया मच्छी हातात येते की नाही ती, शेवटपर्यंत राहिल्यानंतर आपल्याला कळेल काय होणार आहे ते. आणि आपण ह्या ठिकाणी एक मोठं नाला आहे आणि त्या नाल्यावर आपण बांधलेलं आहे मोठं जाळ. म्हणजे जाळ बांधल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे आहे ती मच्छी ह्याच्यामध्ये सापडेल आणि तिथून आपण नंतर आपण बाहेर काढणार आहोत. तर हे बघा ह्या ठिकाणी कशा प्रकारे आपण बांधलेले आहेत हे मजबूत. तुम्ही पाण्याचा प्रेशर पाहू शकता किती जबरदस्त आहे. अजून त्याच्यातून 2 फडी काढायच्या बाकी आहेत. जर काढल्या तर किती जबरदस्त प्रेशर ह्या ठिकाणी असू शकतो हा तुम्ही बघू शकता. आमची जाळी सुद्धा तुटू शकते, इतका जबरदस्त ह्या ठिकाणी प्रेशर आहे. पण पाणी अजून खाली झालेलं नाही आणि म्हणून थोडासा वेळ लागणार आहे. तर चला नंतर येऊया आणि किती मच्छी आपल्याला भेटतात ते बघूया. इतका मोठा तलाव आहे, या तलावामध्ये किती मच्छी आपल्याला भेटतील हे नंतर आपल्याला कळणार आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि तिथे एक चक्कर मारून येऊया.
खरंच असं वाटत नाही की आज आपल्या हातामध्ये काही भेटणार नाही. गेल्या वर्षासारखे आपण मजा करू शकणार की नाही काही माहिती नाही आहे. कारण एवढं पाणी पूर्ण खाली होऊन सुद्धा काही मच्छीच्या काही ताल दिसतच नाही आहे. तर बघूया आता पुढे काय होतं ते. ठिकाणी छोट्या मच्छीचे पिलं भरपूर. हो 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 हो, बघा अशी अशी कोळंबी होती आणि पडालेली आहे.
कोणबी भेटलेली आहे बघा. तई तर माझ्या तिकडे निघाला नाही काय.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मोठी कोळंबी सापडली. काय झालेली आपल्याला भरपूर सापडली असती ही कोळंबी, पण फरक हा पडला की रात्री लोक छोटी जाडे घेऊन येतात आणि मग रात्रीच पकडून घेऊन जातात आणि म्हणून आपल्या या छोट्याशा तलावामध्ये आपल्याला ही कोळंबी खूप कमी दिसत आहे.
हे बघा चट्टावर.
ही बघा, जल्दी जल्दी, कमन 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 कमन. अरे काहीतरी नवीन प्रकारचा जीव भेटला बघा बघा, हे बघ हे बघ, ओ हो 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 हो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा ॲक्च्युली ही एक प्रकारची कोळंबीच आहे, पण ही काहीतरी वेगळ्या प्रकारची, म्हणजे मतलब ह्याला हा जीव आहे. म्हणजे असं आपण बघतो यूट्यूबमध्ये जर व्हिडिओ बघितला ना तर चायनामध्ये अशा वस्तू खूप खाल्ल्या जातात, पण आपण भारतामध्ये अशा प्रकारच्या दिसणाऱ्या थोड्याशा वेगळ्याच वाटतात आणि म्हणून अशा वस्तू आपण खात नाही. पण ही बघा किती खतरनाक. ओ हो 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 हो, जिवंत आहेत, खतरनाक. ओ बँडी, मस्त. छोटासा अजून एक मच्छी आपल्याला भेटलेली आहे बघा, कसं हे बाहेर आलेले ऑक्सिजनसाठी बाहेर निघून गेली होती आणि लपलेले आहे बघा. याला काय म्हणतात मराठीमध्ये आपल्याला काय एवढं माहिती नाही, पण खाण्यासाठी शरीरासाठी खूप ही चांगली मच्छी असते. ज्याला आपण गल असते ना गल, त्या गलमध्ये जास्त करून ही मच्छी आपल्याला लागते पाण्यामध्ये. तर त्याला आपण घेऊया. ओके, मस्त भल्ला सुया ना.
मी काय नाही
छोटी चिवण्यांची पिलं आता आपण बॉटलमध्ये पाण्यामध्ये भरलेले आहे आणि आपण जे दुसरं तलाव आहे त्या त्या तलावामध्ये टाकणार आहोत. ही बघा कोळंबी किती मस्तपैकी वरती आलेली आहे बघ.
आणि ही बघा, ही अशी कोळंबी आपण भरपूर पकडणार आहोत. अजून एक खरबा पकडून दिलेला आहे. आता त्यांनी नाव सांगितलं खरबा, खरबा आपण याला खरबा म्हणतो. अजून तुम्ही काय म्हणतात हे नंतर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवू तेव्हा त्याच्यामध्ये आम्ही हा शब्द वापरू शकतो. ओके ओके, चला आपण ह्याच्यामध्ये याला टाकूया. हो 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 हो, खेकड्यांची करामत आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बस फक्त या व्हिडिओला कंटिन्यू तुम्ही तुमच्या स्क्रीनवर सुरू ठेवा, म्हणजे तुम्हाला खूप मजा येईल. कमॉन, बघा आता तर खलास. आणि हे आहे आपले मित्र मनीष, ज्यांच्या चॅनलचे नाव आहे the Manish फिशिंग 123. तुम्हाला वाटत असेल फिशिंगचे ब्लॉग तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही ह्यांच्या चॅनलवर व्हिजिट करू शकता.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय बोय मोरे
काय जिताडा आहे का काय काय माहिती. काटी, हो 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 हो, दाखवा दाखवा दाखवा.
बापरे मित्रांनो, बांधण्यात आता
अशा आता भरपूर पकडायच्या आहेत आपल्याला. अजून पाणी काही पूर्ण संपलेलं नाही, अजून पाण्याची पातळी अजून आहे तोपर्यंत आपल्याला.
वा, मला खबर होतीस.
आणि गेली होती. तर हे जे पाणी सुकल्यानंतर आपले सर्व मित्र पाण्यामध्ये उतरलेले आहेत सर्व पकडण्यासाठी. आणि आता बघूया आतमध्ये आपण जाऊया. सगळ्या ठिकाणी मोठी मच्छी आपल्याला दिसत तर आहे, पण आता घोलवाचा उपयोग करून आपण आता मच्छी पकडणार आहे. एक छोटेसे झाड असते, आम्ही त्याला घोलवाच म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते नंतर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि घोलवामधून आपण पकडलेला आहे जिताडा. काय जिताडाच काय काय
काठी मित्रांनो, अरे बापरे,
हा? नाही, ही तर काठी आहे, ही तर काठी आहे.
एक नंबर
आणि मनीष भाऊनी पकडलेली आहे काठी, ही बघा भारी
कडक. चल बस.
असते. बस हे बघ, तीनच आलेले आहेत.
भाई साहब,
आता जेव्हा पाण्याची पातळी पूर्णपणे खाली गेली होती तेव्हा भरपूर सारे जिताडे आपल्याला भेटायला लागले होते.
अजून काय
एकावर एक प्रत्येक जिताडे पकडू लागले होते.
जातीने मरतो जा.
जतीने मरताना आपण इमच व्हिडिओ लय लागे जावा दे. का गया देगाड देगाड.
आणि अशा प्रकारे आपण जी आणलेली खोलशी होती ती हळूहळू भरू लागलेली होती. आणि जिताडे बघा, जिताडे चिंबोरी भरपूर सारी गोष्टी आपल्याला भेटू लागल्या होत्या. पण काय आपल्या हातामध्ये जिताडे सापडत नव्हते आणि म्हणून मी घोलवा घेऊनच फिरत होतो. आणि आपल्या मित्राने पकडलेले मच्छी उचलूनच मी तुम्हाला दाखवत होतो.
ओ कमॉन कमॉन.
पण काय चमत्कारच झाला, आपल्या हातामध्ये खूप मोठी बोई मच्छी सापडली.
हो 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 हो, भारी भारी भारी. एक मिनिट. ओ कडक कडक कडक, बिग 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 साईज. दुवा खाला. जिताडे, जिताडेची आज पार्टी होणार आहे भाई.
आता आपण याला थोड्यानंतर आपण बघू किती भेटतात ते, मग आपण फ्राय करू.
अरे अरे हुकम ना दया करत. आणि आपल्याला कासव पण भेटलेला आहे. त्याला आपण मारणार नाही, खाणार नाही, काय नाही आपला नाही. आपण याला सोडणार आहे, मोठ्या तलावामध्ये सोडून देऊ. नंतर आपण बघूया काय होते. बघ कसा लागतो, भारी भारी, कडक कडक. हा चालूच तो, चालूच तो व्हिडिओ बरं.
नाही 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 वाला
चल आता आपण मोठ्या तलावामध्ये याला सोडायला जाऊ आणि नंतर बघू. त्याला आपण पवित्र मानतो. जेव्हा ज्योतिर्लिंगचे दर्शन घेण्यासाठी आपण जातो तेव्हा खरंच असं असं पाहायला गेलो तर आपण त्याला नमस्कार करून येतो. आणि येथे येऊन आपण कसं खाणार, तर ह्याला आपण आता चालू ह्या व्हिडिओ, तर ह्याला आपण आता पाण्यामध्ये मोठ्या तलावामध्ये सोडणार आहोत. आणि नंतर मग जेव्हा तो परत आपल्याला सापडला की मग आपण दुसऱ्या तलावामध्ये आपण त्याला सोडून देऊ. ओके, मरता मरता देखा ना, देखा ना याला. ओके, मरता मरता. आणि हा बघा किती ताकद करतो. ओ हो हो हो, आता बघा गेला आणि आपण त्याला पाण्यात सोडलेला आहे. जबरदस्त.
मित्रांनो बघू शकता.
कहा गया?
अरे मग पाय वाली गेलो.
अरे बाप रे बाप रे.
चला तर मित्रांनो, ह्या व्लॉगची उरलेली काही मज्जा आहे ती नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत, कारण या व्हिडिओला जास्त मोठा केल्यानंतर आपल्याला बघण्यासाठी कंटाळा येऊ शकतो आणि म्हणून आपण असा विचार केलेला आहे की नेक्स्ट व्लॉगमध्ये काही उरलेली मजा आहे ते आपण दाखवणार आहोत. तोपर्यंत ह्या व्लॉगला आपण इथे थांबवणार आहोत. आणि जर हा व्लॉग अशा आवडला असेल, असे व्लॉग तुम्हाला बघण्यासाठी आवडत असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून असे वेगवेगळ्या प्रकारचे फिशिंगचे व्लॉग आणि रेसिपीचे व्लॉग आम्ही या चॅनलवर घेऊन येणार आहोत. Tata, bye bye.